आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. मांजरवाडी येथील देवजाळी या ठिकाणी आज सकाळी श्री बाबाजी श्रीपत मुळे यांच्या विहिरीत बिबट्या पडला असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. सकाळी शेतावरील कामगार मंडळी मोटर चालू करण्याकरिता विहिरीजवळ काहीतरी आवाज आल्यासारखा वाटल्याने त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले, तेव्हा त्यांना विहिरीमध्ये बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले. जुन्नरचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते व जुन्नरचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या वतीने माणिकडोह बिबट रेस्क्यू टीम, वनपाल सौ अनिता होले मॅडम, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, नितीन विधाडे, वारुळवाडी गावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ तथा आपदा मित्र व नारायणगाव पोलीस स्टेशनचे ग्राम सुरक्षा दलातील जवान आदित्य डेरे, शंतनू डेरे, रामकृष्ण चोपडा, बॉबी ढवळे, दयानंद मुळे, तुषार टेके, मांजरवाडी गावचे पोलीस पाटील सचिन किसनराव टावरे पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.